देते. डॉक्टर नेहा या गेल्या 30 वर्ष राज्यभरात आयुर्वेद डॉक्टर म्हणून कार्यरत आहेत. राज्यभरात त्या सेवा देतात. स्किन हील सोल्युशनच्या त्या संचालिका आहेत. तसंच आयुर्वेदाद्वारे vitiligo आणि सोरायसिसचे 30 हजारांहून अधिक रुग्ण डॉक्टर नेहा यांनी बरे केलेले आहेत. एक्झिमा, आर्टिकेरिया, फोटो ॲलर्जीसारख्या त्वचा विकारांवर प्रभावी उपचार डॉक्टर नेहा यांच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहेत. तसंच वृत्तपत्र आणि विविध नियतकालिकांमध्ये त्यांनी आरोग्यविषयक लिखाण त्या करतात. त्यांचे हे लेख खूप प्रसिद्ध आहेत. तसंच आकाशवाणीवर सुद्धा त्यांनी अनेक या सगळ्या संदर्भातले या विषयाचे कार्यक्रम केलेले आहेत. विदेशातील अनेक त्वचा रुग्ण जे आहेत ते सुद्धा डॉक्टर नेहा यांच्याकडनं उपचार करून घेण्यासाठी येतात. त्यांना सुद्धा डॉक्टर नेहा आरोग्य सेवा पुरवतात. दोन आयुर्वेदिक शास्त्रोक्त आणि प्रोप्रायटी ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्या डॉक्टर नेहा या संचालिका आहेत आणि त्यासाठी त्यांना विमा महिला संघटनेतर्फे बेस्ट वुमेन एंटरप्रेनियर हा अवॉर्डसुद्धा मिळालेला आहे. विविध संस्थांमार्फत डॉक्टर नेहा यांना सन्माननीय पुरस्कारसुद्धा मिळालेले आहेत. त्वचा रोगातून रुग्णांना मुक्त होता यावं, त्यांना मुक्ती मिळावी यासाठी संशोधन करून डॉक्टर नेहा यांनी आयुर्वेदिक औषधं आणि अर्क तयार केलेले आहेत आणि ते त्या रुग्णांसाठी अतिशय उपयुक्त असं ठरत आहेत. तसंच.